नमस्कार मंडळी, आजच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे तुरीच्या डाळीचे वरण व भात. चला तर मग सुरू करूयात. तुरीची डाळ घेतलेली आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत. आता आपण सुरुवातीला गॅसवर कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये पाणी ठेवले आहे. आता पाणी गरम होईपर्यंत टोमॅटो वगैरे कट करून घेऊया. पाऊस बघा किती आलेला आहे, पूर्ण असं पाणी वगैरे साचलेलं आहे इथे. पाऊस भरपूर झालेला आहे इकडे काल. टोमॅटो बघा असे मोठालेच कट करून घेतले आहे. तुरीच्या डाळीला तेल लावून घेऊया. तेल लावून घेतलंय. पाणी गरम झालंय, त्यामध्ये आता थोडं मीठ टाकून घेऊया. मीठ टाकलंय. कट केलेले टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो टाकून झालेत, थोडी हळद टाकून घेऊया. हळद पण टाकून झालेली आहे. आता डाळ टाकून घेऊया. डाळ, टोमॅटो व हळद टाकून झाली, मीठ टाकून झाले. आता मिक्स करून घेऊया. आता आपण कुकरच्या चार शिट्ट्या होईपर्यंत थांबूया. चार शिट्ट्यामध्ये तुरीची डाळ एकदम मस्त शिजून तयार होते.
हाय कर पप्पा, हाय.
सानू दीदी बघा इथं किचन कट्ट्यावर थांबलेली आहे. डाळीसोबत खायला बनवणार आहोत राईस. त्या त्याकरिता पाणी ठेवलेलं आहे बघा पातेल्यामध्ये. खडे मसाले वगैरे टाकून घेऊया त्याच्यामध्ये, पाण्यामध्ये. पाण्याला उकळी येईपर्यंत थांबूया. थोडं मीठ टाकून घेऊया. या भाताच्या पाण्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेऊया, त्यामुळे कसा भात एकदम पांढरा शुभ्र होतोय लिंबू पिळल्याने. या पाण्याला उकळी आली की त्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. तोपर्यंत आता तांदूळ धुवून घेऊया. घेतलेला आहे तिथे तांदूळ धुवून घेऊया. हे बघा पाण्याला उकळी आली, आता त्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया धुतलेले. तांदूळ टाकून घेतलेत. हे आता बघा भाताला कशी उकळी आलेली आहे. आता थोडं दोन मिनिटं असं उकळी येईपर्यंत गॅस फुल करून ठेवूया. नंतर गॅसची फ्लेम कमी करूया. कमी गॅसवरती भात एकदम व्यवस्थित शिजतोय. आता आपण गॅस कमी करून ठेवूया. आता वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये आपला भात शिजून तयार होईल एवढ्या गॅसवरती. तोपर्यंत आता थांबूया. आता आपली डाळ शिजून झाली, कुकर उघडून पाहूया. बघा एकदम डाळ मऊशार शिजलेली आहे. बघा किती शिजलेली आहे, व्यवस्थित एकदम बारीक करून घेतलेली आहे डाळ.
चमच्याने एकदम डाळीचं बारीक हाटून घेतलेली आहे डाळ. बघा इथं थांबली आहे. आता सानू दीदीला खाण्यासाठी आपण बिना तिखटाची सपक डाळ एक प्लेट भरून काढून ठेवूया. सानू दीदीसाठी डाळ काढून ठेवलेली आहे. गॅस सुरू केलेला आहे. आता कढईमध्ये वरण बनवण्यासाठी आता गरम पाणी करून घेऊया. दोन ते तीन मिनिटं पाणी गरम करून घेऊया. भात बघा आपला असा एकदम आता शिजत आलेला आहे. त्याच्यावरती आता थोडी कोथिंबीर वरून टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घेतली. आता वर एक ताट झाकून ठेवूया. आता असंच ताट पाच मिनिटं वरती ठेवूया. वरणाला फोडणी देण्यासाठी साहित्यामध्ये बघा कोथिंबीर घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहेत, मोहरी, लसूण घेतलेला आहे बारीक करून, अद्रक, कढीपत्ता, एक वाटी लाल तिखट घेतलेला आहे. केलेलं पाणी बघा कुकरमध्ये टाकून घेतलंय. त्यामध्ये थोडी डाळ पण होती, असे मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम बारीक केलेली डाळ बघा याच्यामध्ये एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईतलं पाणी आता आटलेलं आहे. तेल टाकून घेऊया. कढईत बघा तेल टाकून घेतलंय. आता तेल गरम झालं की त्यामध्ये
जिरे टाकून घेतले. आता मोहरी टाकूया. tadka बसू देऊया ह्याला थोडासा. टाकूया. लसूण टाकून चांगलं भाजूया ह्याला.
बघा तेलामध्ये अद्रक लसूण पेस्ट, जिरे व मोहरी टाकलेली होती, ती आता भाजत आहे. आता त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया. बघा कढीपत्ता टाकून घेतलाय. आता कोथिंबीर टाकून घेऊया. आता त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा एकदम मस्त वास येत आहे आता कढीपत्ता व कोथिंबीर टाकल्याने. लाल तिखट घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. एक वाटी लाल तिखट घेतलेलं होतं ते टाकलंय बघा आता, ते पण आता मस्त तेलामध्ये भाजून घेऊया. आता बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून झालंय. आता चटणी पण तेलामध्ये मस्त भाजून घेतली. आता डाळ टाकूया ताटामधली.
डाळ टाकून घेतलेली आहे. हे बघा, आपण आता डाळ थोडा वेळ अशी पाण्यामुळे आता तेलामध्ये अशी भाजून घेऊया. टाकून घेऊया गरम केलेलं वरून. बघा, पाणी टाकून घेतलेलं आहे. आता मला आपल्या उकळी आली, त्यामध्ये आता वरून कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकून घेतली वरून. आपण पापड भाजून घेत आहोत बघा खाण्यासाठी. आता गॅसवर जाळी ठेवलेली आहे. आपला आता वरण भात तयार झालेला आहे. वाढून घेतला आहे जेवणासाठी. हे बघा, वरण घेतलेलं आहे इथे. हा भात, पापड भाजून, चपाती, घरी बनवलेलं आंब्याचं लोणचं, लिंबू व कांदा अशा प्रकारे ताट घेतलंय वाढून.
सानू इथे.
आता सानू दीदी आता खाऊन सांगणार आहे. सानू दीदी बघा आता कशी खाऊन बघत आहे. प्रकारचे नवनवीन व्हिडिओची रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.